नमस्कार. अच्छा, कधी विचार केलाय की आपल्या दिवसाची सुरुवात कशी होते? म्हणजे अलार्मच्या कर्कश आवाजाने, घाईगडबडीत की अगदी शांतपणे? कारण आपल्या प्राचीन भारतीय ज्ञानानुसार ना, दिवसात एक अशी खास वेळ दडलेली आहे जी आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अक्षरशः एक सुवर्णसंधी ठरू शकते. चला तर मग आज या सृष्टिकर्त्याच्या तासाचं रहस्य उलगडूया.
बघा, आपल्यापैकी कित्येक जणांची सकाळ धावपळीतच सुरू होते. पण जरा कल्पना करा, जर दिवसाची सुरुवातच एका शांत, सकारात्मक आणि ऊर्जादायी वेळेत झाली तर आपल्या संपूर्ण आयुष्यात केवढा मोठा बदल घडू शकेल. असं म्हणतात की हीच ती वेळ आहे ज्यात आरोग्य, संपत्ती आणि ज्ञानाची गुरुकिल्ली दडलेली आहे.
तर मग आज आपण नक्की काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी हा सृष्टिकर्त्याचा तास म्हणजे नेमकं काय आहे ते समजून घेऊ. मग आपले प्राचीन ग्रंथ त्याबद्दल काय सांगतात ते पाहू. निसर्गाशी त्याचं काय नातं आहे आणि आपल्या शरीराच्या घड्याळावर त्याचा कसा परिणाम होतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला मिळणार आहे.
चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आणि या रहस्याचा पहिला पडदा उघडूया. जाणून घेऊया की हा सृष्टिकर्त्याचा तास म्हणजे नक्की काय आहे.
ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा अगदी शेवटचा टप्पा. या नावातच त्याचा अर्थ दडलाय. ब्रह्म म्हणजे परमतत्व, म्हणजे सृष्टीचा निर्माता, आणि मुहूर्त म्हणजे एक शुभ वेळ. म्हणूनच या वेळेला सृष्टिकर्त्याचा तास असंही म्हटलं जातं. तर ही वेळ नक्की कोणती? सोपं आहे. साधारणपणे सूर्य उगवण्याच्या 1.5 तास आधीची वेळ, म्हणजे पहाटे 3 ते 5 वाजेपर्यंतचा जो काळ असतो ना, तो ब्रह्ममुहूर्त मानला जातो. असं म्हणतात की यावेळी वातावरणातली ऊर्जा सर्वोच्च पातळीवर असते आणि म्हणूनच यावेळी जागे राहून त्याचा पुरेपूर फायदा घेण्याचा सल्ला दिला जातो.
आणि गंमत म्हणजे ही संकल्पना फक्त आपल्या वैदिक परंपरेपुरती मर्यादित नाहीये. शीख धर्मामध्ये सुद्धा याच वेळेला अमृतवेला म्हणजे अमृताचा तास असं म्हणतात. यावरूनच या वेळेचं महत्त्व किती सार्वत्रिक आहे हे आपल्या लक्षात येतं.
ठीक आहे, आता पुढे जाऊन बघूया की आपले प्राचीन ग्रंथ या पवित्र वेळेबद्दल नेमकं काय सांगतात.
आपल्या प्राचीन ग्रंथांनुसार तर यावेळी उठण्याचे फायदेच फायदे आहेत. असं म्हणतात की जे लोक यावेळी उठतात त्यांना सौंदर्य, संपत्ती, बुद्धिमत्ता, उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य या पाचही गोष्टींची प्राप्ती होते.
एका प्राचीन श्लोकामध्ये तर इतकं सुंदर वर्णन केलंय की यावेळी उठल्याने माणसाचं शरीर कमळाच्या फुलाप्रमाणे सुंदर आणि तेजस्वी बनतं. आता याचा अर्थ फक्त बाहेरचं सौंदर्य नाही, तर आतून येणारं तेज आणि सकारात्मक ऊर्जा, त्याबद्दल इथे बोललं गेलं आहे. याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला वाल्मिकी रामायणात सुद्धा मिळतं. जेव्हा हनुमानजी माता सीतेच्या शोधात अशोक वाटिकेत पोचले होते, तो काळ ब्रह्ममुहूर्ताचाच होता असं सांगितलं जातं.
हे झालं ग्रंथांबद्दल. पण फक्त ग्रंथच नाही, तर निसर्गसुद्धा आपल्याला या वेळेचं महत्त्व पटवून देतो. चला पाहूया, ब्रह्ममुहूर्त आणि निसर्ग यांच्यातलं हे अतूट नातं नेमकं कसं आहे.
कधी लक्ष दिलंय? याच वेळी निसर्ग स्वतःचं आपल्याला जागे होण्याचे संकेत देतो. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होतो, कमळाची सुंदर फुलं उमलतात, कोंबडे आरवतात. म्हणजे जणू काही संपूर्ण सृष्टीच आपल्याला सांगत असते की अरे उठा, आता जागा होण्याची वेळ झालीय.
आता आपण या संकल्पनेच्या थोड्या वैज्ञानिक पैलूकडे वळूया. आपल्या प्रत्येकाच्या शरीरात एक नैसर्गिक घड्याळ असतं, ज्याला आपण बायोलॉजिकल क्लॉक म्हणतो. पाहूया ही प्राचीन संकल्पना या आधुनिक विज्ञानाशी कशी जोडलेली आहे.
हा तक्ता बघा. दिवसाच्या प्रत्येक वेळेत आपल्या शरीरातील ऊर्जा कोणत्या अवयवामध्ये सर्वात जास्त सक्रिय असते हे यात दाखवलंय. उदाहरणार्थ पहाटे 3 ते 5 म्हणजे ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी ही ऊर्जा आपल्या फुफ्फुसांमध्ये असते. म्हणूनच यावेळी प्राणायाम आणि मोकळ्या हवेत फिरणं खूप फायदेशीर ठरतं. त्यानंतर सकाळी 5 ते 7 ही वेळ मोठ्या आतड्यांच्या कार्यासाठी, तर 7 ते 9 ही वेळ पचनासाठी सर्वोत्तम मानली जाते.
आता पुढे बघा, दुपारच्या वेळेत म्हणजे 11 ते 1 दरम्यान ही ऊर्जा आपल्या हृदयाकडे वळते. त्यामुळे यावेळी शरीराला थोडी विश्रांती देणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतरचं चक्र लहान आतडे, मूत्राशय आणि किडनी यांच्या कार्यासाठी महत्त्वाचं ठरतं. या चक्रानुसार जर आपण आपली दिनचर्या आखली तर आपलं आरोग्य उत्तम राहण्यास नक्कीच मदत होते.
आणि रात्र तर आपल्या शरीराच्या दुरुस्ती आणि पुनर्बांधणीसाठी सगळ्यात महत्त्वाची आहे. संध्याकाळी 7 ते 9 ही वेळ मेंदूच्या कार्यासाठी म्हणजे अभ्यास किंवा काहीतरी नवीन शिकण्यासाठी उत्तम असते. पण रात्री 9 नंतर शरीराला फक्त आणि फक्त विश्रांतीची गरज असते. खास करून रात्री 11 ते पहाटे 3 ह्या वेळेतली गाढ झोप आपल्या पेशींची दुरुस्ती करते आणि आपलं शरीर दुसऱ्या दिवसासाठी तयार होतं.
तर मग या सगळ्या माहितीचा आपल्या आजच्या आधुनिक धावपळीच्या जीवनासाठी काय अर्थ आहे? अर्थ अगदी सोपा आहे. निरोगी आयुष्यासाठी आपल्याला नेहमीच महागड्या उपायांची किंवा क्लिष्ट गोष्टींची गरज नसते. कधीकधी उत्तर आपल्या सवयींमध्ये एक छोटासा बदल करण्यात दडलेलं असतं.
म्हणजे बघा, निवड अगदी आपल्या हातात आहे. एका बाजूला आहे ब्रह्ममुहूर्तावर उठून मिळणारं ऊर्जावान, उत्साही आणि निरोगी आयुष्य, आणि दुसऱ्या बाजूला आहे उशिरा उठल्यामुळे येणारं नैराश्य, आळस आणि आजारपण. ही फक्त एक सवय नाहीये, तर आपल्या संपूर्ण जीवनाची दिशा ठरवणारी ही एक निवड आहे.
आजच्या जगात जिथे आपण आरोग्यासाठी नवनवीन आणि महागडे उपाय शोधत असतो, तिथे कदाचित खरा खजिना आपल्या प्राचीन ज्ञानामध्येच दडलेला आहे. मग हा साधा सोपा नियम आपल्या आयुष्यात एकदा तरी अवलंबून पाहण्यासारखा नाही का? आपल्या दिवसाची सुरुवात या सृष्टिकर्त्याच्या तासात करून आपल्या जीवनात काय बदल होतो हे अनुभवायला आपण तयार आहोत का? विचार नक्की करा.